माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माझ्या मैत्रिणीशी का बोलतो म्हणून शंकर वाडकर राहणार बाळे याने त्याच्या मित्रावरच कोयत्याने 5 ते 6 वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना रेल्वे स्टेशनजवळील गँग ऑफिससमोर घडली. 25 मार्च रोजी सकाळी 10:30 ते 11 वाजण्यादरम्यान ही घटना घडली. संशयित आरोपी शंकर वाडकर व जखमी आकाश राऊत हे दोघे जण चांगले मित्र होते. शंकराच्या मैत्रिणीसोबत आकाशची ओळख झाली होती. दोघे एकमेकांना बोलत असल्याचा राग शंकरच्या मनात होता. मंगळवारी शंकरने आकाशला रेल्वे स्टेशनवर बोलावून घेतले. त्यावेळी मित्रांनी बोलवल्याने आकाश त्या ठिकाणी गेला, पण शंकरचा काय प्लॅन होता हे त्याला पूर्ण कल्पना नव्हती. आकाश त्या ठिकाणी आल्यावर शंकरने त्याच्याकडील कोयत्याने वार करायला सुरुवात केली. शंकरने आकाशच्या डोक्यावर, खांद्यावर, मानेवर, हातावर व पाठीवर असे एकूण 5 ते 6 वार केले. त्यात आकाश राऊत हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आकाशची आई सुरेखा रंगसिद्ध राऊतराव यांच्या फिर्यादीवरून शंकर वाडकर याच्या विरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.